भडंग म्हटलं की आपल्या तोंडाला अगदी पाणी सुटतं, कारण तो तिखट, आंबट, गोड अगदी आपण एकदा खाल्ला तर नंतर खाण्याची अशी इच्छा होते. आज आपण कोल्हापूर पद्धतीने घरच्या घरी कसा भडंग तयार करायचा आहे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते.
भडंग तयार करण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढे मुरमुरे घेतलेले आहेत. भडंग तयार करायचं म्हटलं की आपल्याला मुरमुरेच घ्यायचे आहेत, त्यामुळे काय होतं छान अशी आपली भडंग तयार होते. बघा, असे मोठे मुरमुरे असतात तेच आपल्याला भडंगसाठी घ्यायचे आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी इथं आपण ना 3 चमचे एवढी साखर घेणार आहे. हे नंतर शेवटला घालणार आहे, पण आधी आपल्याला बारीक करून ठेवायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा एवढं जिरं घालून त्याची ना मिक्सरला मी बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. गॅसवरती इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आता आपण लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती इथं मुरमुरे घालून आपल्याला फक्त मुरमुरे ना गरम करून घ्यायचे आहेत. मुरमुरे गरम केल्यामुळे काय होतात माहिती आहे का, मुरमुरे कुरकुरीत चांगले होतात आणि महिनाभर आपण भडंग जरी जसाच्या तसा ठेवला ना तसेच एकदम कुरकुरीत असा भडंग राहतो. त्यामुळे इथं आपण फक्त मुरमुरे गरम करून घेत आहे. भडंग तयार करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागते ना त्या साहित्यामध्ये मी इथं पाव किलो एवढा बारीक असा शेंगदाणा घेतलेला आहे. 50 ग्रॅम आपण डाळ घेतलेला आहे. अर्धा वाटी आपण लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. जिरी, मोहरी, मीठ, हळद आणि 1 चमचा एवढा आपण गरम मसाला घेतलेला आहे. 1.5 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर पुढे घेणार आहे. गॅसवरती तेल इथं आपण गरम करून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवरती. त्यामध्ये पहिल्यांदा आपण तळताना काय करायचं, कढीपत्ता तळून घ्यायचा. म्हणजे काय होतं, कढीपत्त्याचा वासना पूर्णपणे तेलामध्ये उतरला जातो आणि आपण नंतर जो शेंगदाणा डाळ भाजून घेतो ना त्यांना लागतो. त्यामुळे काय होतं, भडंग खायला छान लागतो. त्यामुळे पहिल्यांदा आपण तेलामध्ये कढीपत्ता तळून घेतलेला आहे. नंतर आपण आता शेंगदाणे तळत आहे. शेंगदाणे तळताना काय करायचं आहे, आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती जरा 5 मिनिट लागतात शेंगदाणे तळायला, पण काय होतं छान असा खमंग शेंगदाणा ना तळला जातो, त्यामुळे आपल्या भडंगला टेस्ट खूप छान येते. म्हणून इथं आपण ना गॅसची फ्लेम लो ठेवून 5 मिनिट एवढा आहे ना शेंगदाणा तळून घेतलेला आहे. नंतर मग मी इथं झाऱ्यामध्ये काढून घेतलेला आहे. शेंगदाणा तळून झाल्यानंतर मग आपण त्याच तेलामध्ये डाळ तळून घेणार आहे.
डाळ तळताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम काय करायची आहे, लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच तळायचं आहे. जेवढं डाळ आतपर्यंत तळल्या जाईल ना तेवढे भडंग खायला टेस्टी लागते. म्हणून इथं आपण डाळसुद्धा 2 मिनिट एवढं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. त्याला एक थोडासा इथं बघा कलर आलेला आहे ब्राऊनचा. मग आपण इथं डाळ काढून घेतलेला आहे झाऱ्यामध्ये. त्याच तेलामध्ये आता आपण इथं लसूणही टाकून घेतलेला आहे. लसूण तळताना काय करायचं आहे, आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती 3 मिनिट इथं बघा मी लसणाला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेला आहे. जर आणि तुम्हाला जास्त लसूण घालायचं असेल ना, ते जेवढा भडंगला जास्त लसूण असेल ना तेवढा भडंग टेस्टी लागतो. तुम्ही आणखीही जास्त लसूण घालू शकता. त्यामध्ये आपण 1.5 चमचा एवढं मोहरी घातलेली आहे. मोहरी आपल्याला फक्त पांढरी होईपर्यंत तळू द्यायची आहे. नंतर मग मी आता इथं गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे 1 चमचा, 1.5 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. ती तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे मसाले चांगले भाजून घ्यायचे. 1 चमचा आपण हळद घातलेली आहे. मीठ आपण 1.5 चमचा एवढं घालून घेतलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपण इथं गरम मसाला घालून घ्यायचा. सगळे मसाले तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर बघा तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर इथं आपले मुरमुऱ्यावरती घालून घ्यायचा मसाला सगळा. सगळा मुरमुऱ्यावरती मसाला पसरवून घ्यायचा पहिल्यांदा. नंतर आता इथं बघा पसरवून झाल्यानंतर असा झाऱ्याने आपण मिक्स करून घेत आहे. जर तुम्हाला झाऱ्याने जरा अवघड वाटत असेल मिक्स करायला तरी हाताने थोडंसं जरा थंड होऊ द्यायचे मसाले आणि हातानेच मिक्स करायचे. मी नंतर हातानेच मिक्स केलेले आहेत. इथं बघा आपण सर्व मुरमुरे मिक्स करून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. नंतर इथं आपण जी पहिल्यांदा
साखर आणि जिरं जे आपण बारीक करून घेतलं होतं ना ती पावडर आता भडंगमध्ये घालून भडंग आपण मिक्स करून घेणार आहे. भडंग मिक्स केल्यानंतर बघा इथं बघू शकता आपण छान असा भडंग मिक्स करून घेतलेला आहे. जर तुम्हाला भडंग खायचं असेल तर भडंग खाताना एक प्लेटमध्ये थोडासा भडंग, त्याच्यावरती कांदा, कोथिंबीर, लिंबू टाकून जर खाल्लं ना एक नंबर भडंग लागतो, अगदी तोंडाला चव आल्यासारखी होते. आणि उन्हाळ्याचा दिवस कसा मोठा असतो त्यावेळी जर आपल्याला 4च्या टायमाला अशी थोडीशी भूक लागली ना, नक्की असा एक प्लेट भडंग खाल्लं ना एकदम छान असं आपल्याला वाटतं. त्यामुळे नक्कीच एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.